पनवेल तालुक्यातील कासारभट येथील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाने पनवेल येथील अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केलं होतं. व्यवहार प्रकरणातील तलाठी आणि तत्कालीन मंडळ अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून शेतकऱ्याचा सातबारा जिवंत करावा अशी प्रमुख मागणी आहे. शेकापचे माजी बालाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि शेकाप शेतकरी सभेचे जिल्हाध्यक्ष अनिल ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली दणक्यात मोर्चा नेण्यात आला. कासारभाट येथील पीडित भोंडकर शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. कासारभट साई येथील 108 गुंठे जमीन तलाठी एम. के. मोहिते आणि मंडळ अधिकारी दमयंती वसंत म्हात्रे या दोघांच्या संगनमताने बनावट कागदपत्र बनवून तसेच बनावट सावकार उभे करून ती जमीन सावकाराच्या घशात घालण्याचा आरोप करण्यात आला. या मोर्चाने प्रशासकीय वर्तुळात खळबळ माजली. Sahara Samay Marathi चॅनलला आता सबस्क्राईब करा, महत्त्वपूर्ण बातम्यांचे अपडेट मिळवत रहा.
तहसील कार्यालयावरती भोंडकर कुटुंबियाच्या जमिनीच्या बाबतीत त्यांना न्याय मिळावा म्हणून आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चाचे आयोजन केलं होतं आणि या मोर्चाला तहसीलदार जितेंद्र इंगळे साहेब यांनी आमच्या भावना ऐकून घेतल्या. मुळात म्हणजे 2010 पासून या सातबाऱ्यामध्ये तलाठी एम. के. मोहिते आणि मंडळ अधिकारी दमयंती म्हात्रे यांनी ज्या काय चुकीच्या पद्धतीने फेरफार बनवलेले आहेत त्या फेरफाराच्या बाबतीत आम्ही त्यांना जाणीव करून दिली, आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि ह्या दोन लोकांवर कारवाई व्हावी, फौजदारी गुन्हे दाखल व्हावे आणि भोंडकर कुटुंबियांची जमीन भोंडकर कुटुंबियांना पुन्हा मिळावी याच्यासाठी आम्ही तहसीलदारांवर मोर्चा काढला होता. या मोर्चाला त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनी सांगितलं तेव्हा आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि ह्या दोन लोकांवर कारवाई व्हावी, फौजदारी गुन्हे दाखल व्हावे आणि भोंडकर कुटुंबियांची जमीन भोंडकर कुटुंबियांना पुन्हा मिळावी याच्यासाठी आम्ही तहसीलदारांवर मोर्चा काढला होता. या मोर्चाला
प्रकरणामध्ये न्यायदानाचे अधिकार हे ॲडिशनल तहसीलदारापर्यंत नाही आहेत, वरिष्ठ स्तरावर जावं लागणार आहे आणि त्या दृष्टीनं लागणारा जो अहवाल शेतकऱ्यांना किंवा आम्हा मंडळींना अपेक्षित आहे तो साऱ्या मुद्द्यांचा अंतर्भाव करत पाठवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आज निश्चितपणानं तहसीलदारांनी आपल्याला अपेक्षित असणारे मुद्दे अहवालामध्ये अंतर्भूत करून अहवाल देण्याचं मान्य केलेलं आहे. भोंडकर कुटुंबियांना आणखीही या रस्त्यावर मार्गक्रमण करावं लागणार आहे, वाटचाल करावी लागणार आहे.
न्यायालयात चॅलेंज.
हा पहिला कायदेशीर मुद्दा. दुसरा कायदेशीर मुद्दा की देशपांडे यांच्या ज्या पुरस्काराने निदर्शनास आलं.
पण उद्या हायकोर्ट असेल किंवा अप्पर आयुक्त असेल यांच्याकडे जात असताना आपल्याला न्याय मिळवण्यासाठी जे मुद्दे गरजेचे आहेत ते या मोर्चाच्या माध्यमातून निश्चितपणाने त्यांच्या अहवालात येतील असं त्यांनी आपल्याला.
ज्यांना आहे त्यांना माहिती आहे. जवळपास
साहेब, आमचं स्पष्ट मत आहे का या दोन लोकांनी कांड केलाय.